नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवारी आहे श्री संत श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन. बघा मंडळी, ज्याप्रमाणे आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन साजरा करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला श्री गण गजानन महाराज यांचा प्रगट दिनही आपल्याला साजरा करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला श्री गजानन महाराजांना आपल्याला प्रगट दिन आपल्याला कसा साजरा करायचा आहे, या दिवशी आपल्याला त्यांना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, त्यांची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर त्यांची सेवा उपासना आपल्याला कशी करायची आहे, काय करायची आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, काळ बदलतो, माणूस बदलतो, पण त्यांच्या श्रद्धा मात्र बदलत नाहीत. जीवनातल्या एखाद्या कठीण प्रसंगी, संकटात, जन्ममृत्यूच्या दारात जेव्हा एखादा साधू, संत, सत्पुरुष यांची भेट होते, त्यांचा बोध, त्यांची शिकवण, त्यांची कृपा आपल्या मागे उभी राहून आपला सांभाळ करते, तेव्हा त्या सत्पुरुष, त्या संतवाणीची निष्ठा, भक्ती, श्रद्धा ही जास्त दृढ होत चलत असते. तसेच शेगावचे श्री गजानन महाराज हे एक अशी विभूती आहे. आजही बघा मंडळी, त्यांचे अनेक पूर्ण भारतभर, देशभर त्यांचे भक्त हे विखुरलेले आहेत. तर त्यांचीच आपल्याला येत्या गुरुवारी आपल्याला त्यांचा प्रगट दिन कसा साजरा करायचा आहे हे बघू. बघ बघा मंडळी, आता आपल्या सर्वांना माहिती आहे की गजानन महाराजांचा प्रगट दिन हा शेगावला खूप छान उल्हासामध्ये, खूप उत्साहामध्ये तो साजरा केला जातो. पण बघा मंडळी, आता प्रत्येकाचंच शेगावला जाणं शक्य होतंच असं नाही. तर अशा वेळेस आपण आपल्या घरी सुद्धा त्यांची सेवा करून त्यांचा कृपा आशीर्वाद आपण प्राप्त करून घेऊ शकतो. आता कशी करायची बघा, जर तुमच्याकडे श्री गजानन महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने, पंचामृताने, पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर एका पाटावर किंवा देवघरामध्ये सुद्धा तुम्ही अशी पूजा करू शकता. एका जर तुम्हाला वेगळी करायची असेल तर पाटावर पिवळे वस्त्र अंथरवा, त्याच्यावर महाराजांची फोटो, मूर्ती असेल ती ठेवा, त्यांची पंचोपचारे पूजा करा, फुलं वाहा, शक्य असल्यास पिवळी फुलं त्यांना अर्पण करायचा प्रयत्न करा, त्यांना आरती करा, नैवेद्य दाखवा, अशा प्रकारे करू शकता. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटो तुम्ही पुसून, स्वच्छ पुसून घ्या, गुलाबजल पाण्याने पुसून घ्या, त्याच्यावर त्याच्यासमोर तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे, त्यांना अष्टगंध लावायचा आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत. आता नैवेद्यामध्ये बघा मंडळी, आता गजानन महाराजांचा महानैवेद्य, त्यांचा आवडता नैवेद्य जर कुठला असेल तर तो आपण पाहूया. बघा, गजानन महाराज आहेत हे अतिशय साधे सत्पुरुष होते ते, संत, अतिशय साधे संत होते. तर या दिवशी त्यांना आवडणारा नैवेद्य आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. तर आता कुठला आहे तो नैवेद्य बघा. गजानन महाराजांना भाकर. आता भाकर कुठली घ्यायची, तर तुम्ही भाकर तांदळाची किंवा ज्वारीची सुद्धा घेऊ शकता. शक्यतो ज्वारीचीच भाकरी घेतली जाते. तर ज्वारीची भाकरी घ्यायची, त्याच्यासोबत पिठलं करायचं आहे आणि ठेचा आणि लोण्याचा छोटासा लोण्याचा गोळा त्या भाकरीवर आपल्याला ठेवायचा आहे.
शक्य असल्यास तुम्ही मोदकसुद्धा करू शकता. एकवीस मोदकसुद्धा त्यांना अर्पण केले जातात.
तर असा नैवेद्य अतिशय साधा नैवेद्य आहे, पण त्यांचा आवडता नैवेद्य आहे. तर असा नैवेद्य आपल्याला त्यांना गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी म्हणजे गुरुवारी त्यांना आपल्याला अर्पण करायचं आहे. नैवेद्य दा दाखवल्याच्या नंतर त्यांची पूजा करा, नैवेद्य दाखवानंतर आरती करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यांची सेवा उपासना करायची आहे. बघा मंडळी, काय असतं ना, ज्या त्या त्या तिथीला जर आपण त्या त्या वारी त्यांची त्या त्या देवाची जर सेवा केली, उपासना केली तर ती जास्त प्रमाणात आपल्याला फलित जात असते. कारण त्या ति तिथीला ते देव सूक्ष्म रूपामध्ये पृथ्वी तलावर येत असतात आणि जे कोणी त्यांची सेवा उपासना करत असतात ना, त्यांना ते खूप चांगला कृपा आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या सर्व मनोवांछित इच्छा ते पूर्ण करत असतात. बघा मंडळी, आपल्याला गुरुवारी आपल्याला श्री गजानन महाराज यांचा गजानन महाराज भक्त विजय ग्रंथ आहे याचं आपल्याला पारायण करायचं आहे. बघा मंडळी, असा हा एकवीस अध्यायाचा ग्रंथ आहे. ज्याप्रमाणे आपण स्वामी चरित्र सारामृताचा आपण पारायण करतो ना, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही एक मांडीसुद्धा याचं पारायण करू शकता. म्हणजे गुरुवारी गुरुवारी वीस तारखेला आपल्याला एका मांडी एक एका वेळेसुद्धा आपण हे एकवीस अध्याय वाचू शकतो. पण बघा, आता हे वाचायला आपल्याला कमीत कमी दीड ते दोन तास लागतात. पण जर तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुम्ही तीन दिवसाचं सुद्धा पारायण करू शकता. आता तीन दिवसाचं पारायण करण्यासाठी आपल्याला मंगळवारी, बुधवारी आणि गुरुवारी म्हणजे अठरा, एकोणीस, वीस या तारखेला आपल्याला हे पारायण करायचं आहे. आता यासाठी आपल्याला अठरा तारखेला सात अध्याय, एकोणावीस तारखेला सात अध्याय आणि वीस तारखेला सात अध्याय असे एकवीस अध्याय आपले वाचून होतात. बघा मंडळी, आता ही या स म्हणजे आपण ज्यावेळेस पारायण करतो तर आपण ही जी पूजा मांडलेली आहे ही पूजा आपण तीन दिवस अशीच ठेवू शकतो. म्हणजे अठरा तारखेला आपण पूजा जर मांडली तर वीस तारखेपर्यंत ती अशीच ठेवू शकतो. किंवा जर तुम्हाला शक्य नाही आहे तर फक्त तुम्ही हा ग्रंथ देवासमोर ठेवून सुद्धा तुम्ही पूजा मांडणी न करता सुद्धा याचं पारायण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला श्री भक्त विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आणि बघा मंडळी, या पारायणाचे काहीही असे नियम वगैरे काही नाही आहेत की म्हणजे
तुम्ही कांदा लसूण खाऊ नका असे काही नाही आहे. फक्त आपल्याला मांसाहार करून हा हे पारायण करायचं नाही. कमीत कमी हे तीन दिवस आपल्या घरात मांसाहार करायचा नाही आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे तीन दिवस. तर अशा प्रकारे आपल्याला हे भक्तविजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि गजानन महाराजांचा प्रगट दिन आपल्याला साजरा करायचा आहे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने. जर तुम्ही अशा प्रकारे गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा केला तर ते तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण करतील. बघा मंडळी, हा भक्त या भक्तविजय ग्रंथामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कशा प्रकारे त्यांनी खूप जणांचे कसे प्रश्न सोडवले आहेत, कशा खूप लोकांना त्यांनी दुःखातून मुक्त केलेलं आहे, कशा प्रकारे त्यांनी सर्व लोकांना सुख समृद्धी दिलेली आहे, असं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या भक्तविजय ग्रंथामध्ये पाहायला मिळतात. तर तुम्ही आवर्जून हा ग्रंथ वाचा. तर अशा प्रकारे आपल्याला ग श्री संत श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे मित्रमैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही या गोष्टीची माहिती मिळू देत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.